नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण नवीन वॉलपेपर डी पी ठेवणार आहोत. मॅजिक अंक, मॅजिक वॉलपेपर हे आपण बदलणार आहोत. सगळ्यांना भरभरून खूप प्रतिसाद दिला, सगळ्यांना खूप छान अनुभव आले मागील दिलेल्या वॉलपेपर डी पीचे, ते ऐकून खूप मनाला समाधान वाटले. आज आपण नवीन अंक आणि नवीन वॉलपेपर लावणार आहोत. हे एकवीस दिवस फक्त काम करणार आहेत. कमेंटमध्ये तुमची जन्मतारीख लिहायची आहे. एकवीस दिवस तुम्हाला हिलिंग एनर्जी, एंजल हिलिंग दिले जाणार आहे आणि स्वामी प्रार्थना दिली जाणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी न चुकता आपल्या इच्छा आकांक्षा ज्या काही असतील ते वॉलपेपरकडे पाहून सतत सकारात्मक बोलायचे आहे, नकारात्मक बोलायचे नाही आहे. तुम्हाला ब्रह्मांडामधून वैश्विक शक्ती ही सकारात्मक दृष्ट्यातून आपल्याला मिळत असते, त्याचा लाभ घ्यायचा आहे. प्रत्येकाच्या इच्छा आकांक्षा, अडकलेली कामं पूर्ण होण्यासाठी ही हा वॉलपेपर, ही डी पी तुम्हाला मदत करणार आहे. आणि मागे दिलेल्याप्रमाणे ज्या काही सूचना होत्या त्याप्रमाणे तुम्हाला फॉलो करायचे आहे. डाव्या हातावरती कुठेही तुम्हाला पंच्याहत्तर पंच्याहत्तर हा अंक लिहायचा आहे. जास्तीत जास्त वेळा तुम्हाला अखंड नामस्मरण करता येईल तसंच श्री स्वामी समर्थ नामस्मरण करायचं आहे. वॉलपेपरकडे एकटक पाहायचं आहे. जे तुम्हाला हवं आहे, जे कुठलं काम तुमचं रखडलेलं आहे ते तुम्हाला एकटक बोलून सकारात्मक बोलायचं आहे. सकाळी उठल्या उठल्या जे तुम्हाला हवं आहे ते सकारात्मक बोलायचं आहे. उदाहरणार्थ, माझ्याकडे भरभरून पैसा आलेला आहे, मला जे जे काम माझे अडकलेले आहे ते पूर्ण झालेले आहेत. म्हणजेच ह्याला आपण पॉझिटिव्ह अफर्मेशन म्हणूया. लॉ ऑफ अट्रॅक्शन प्रमाणे जे जे तुम्हाला हवं आहे ते तुम्ही मागून तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करायच्या आहेत. त्याच्यामुळे हा एकवीस दिवसाचा वॉलपेपर सगळ्यांनी ठेवायचा आहे. डी पीला ठेवा, स्टेटसला ठेवा, वॉलपेपरला ठेवा. अशा पद्धतीने हे मॅजिक एनर्जी अंक आणि वॉलपेपर काम करणार आहेत. ह्याचा अनुभव आपण मागे घेतल्याप्रमाणे ह्याही वेळेस तुम्हाला खूप सुंदर सुंदर अनुभव येणार आहेत, ह्याचा मला विश्वास आहे. त्याच्यामुळे विश्वास आणि श्रद्धा आणि सबुरीने ह्या गोष्टी फॉलो करा आणि अनुभव लवकरात लवकर मला सांगायचे आहेत. आणि पैशांना आकर्षित करण्याचे मेडिटेशन दररोज ऐकायचे आहे, कारण की पैसा हा आपल्याला रोज हवा आहे. आपली कामं पूर्ण करण्यासाठी, सुख शांती समृद्धी प्राप्त करण्यासाठी आपल्याला पैसा हा लागणारच आहे. त्याच्यामुळे एक दिवस मेडिटेशन ऐकायचे असं करू नका. नित्य नियमाने सांगितलेल्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत आणि त्याचा अनुभव घ्यायचा आहे. रोज सकाळ संध्याकाळी वॉलपेपर पाहायचा आहे, मेडिटेशन करायचं आहे, नामस्मरण करायचं आहे, हातावरती अंक लिहायचा आहे. ह्या चार गोष्टी तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हाला खूप सुंदर त्याचे अनुभव येणार आहेत.
चला मग सगळ्यांनी आपापले डीपी आणि वॉलपेपर बदलूया आणि नवीन नवीन अनुभव घेण्यासाठी सज्ज होऊया. श्री स्वामी समर्थ. अंक पुसला गेला तर परत तो गिरवायचा आहे. हातावरती डाव्या साईडला पंच्याहत्तर पंच्याहत्तर हा अंक लिहायचा आहे. श्री स्वामी समर्थ. आणि कमेंटमध्ये तुमची जन्मतारीख लिहायला विसरू नका, नाव आणि जन्मतारीख. श्री स्वामी समर्थ.